शेतकरी पुत्र श्री.आंनदसिंग ठोके लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष निवडणूक लढवणार. शेतकरी पुत्र, सर्वसामान्य नेतृत्व, सर्वसामान्यांसाठी लोकप्रिय उमेदवार श्री.आंनदसिंग पांडुरंग ठोके हे धुळे मतदारसंघातून दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. ते अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल करणार आहेत, त्यामुळे धुळे मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. पहा काय म्हणाले आपल्या उमेदवारीबद्दल श्री.आंनदसिंग ठोके.
आजची पत्रकार परिषदेचा काय उद्देश आहे?
नमस्कार, मी आनंदसिंग पांडुरंग ठोके, श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष. या ठिकाणी प्रथमतः आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपल्याला बोलवण्याचा उद्देश एकच आहे की येणारी लोकसभा निवडणूक धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत एक दोन पार्टी, एक दोन पक्षे किंवा दोन चार व्यक्ती जर सोडले तर सर्वसामान्य लोकांना आजपर्यंत कधी न्याय मिळालेला नाही. आणि म्हणून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये धुळे लोकसभा मतदारसंघातून मी स्वतः उमेदवारी करण्यासाठी तीस तारखेला या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि ती माहिती देण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित केले आहे.
एक मिनिट. अं, राजकीय तुमची परिस्थिती कशी आहे, काय सांगाल त्याच्यावर?
मी गेल्या तीस तीस ते पस्तीस वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये जास्त सहभाग घेतलेला आहे. राष्ट्रीय राजपूत करणी सेना जी बावीस राज्यामध्ये कार्य करते, जी जरी राजपूत समाजाच्या नावाने ती संघटना असेल, परंतु या संघटनेचं क्षत्रिय समाज, क्षत्रिय समाजाबरोबर असलेल्या अठरा पगड जाती आणि त्याच्याबरोबर असलेले छत्तीस कोमचे सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम आतापर्यंत संघटनेने केलेलं आहे. आणि त्याचंच मी आज राष्ट्रीय उपाध्यक्षपद या ठिकाणी भूषवत आहोत. त्याच्यानंतर जर राजकीय कार्यक्रम बघितलं तर मी मार्केट कमिटीला ज्यावेळेस कमिटी आपण बनवली होती काँग्रेसने, त्या कमिटीमध्ये सुद्धा मी संचालक म्हणून काम केलेलं आहे. आणि राजकीयपेक्षा मी सत्तर टक्के ऐंशी टक्के म्हणण्यापेक्षा नव्याण्णव टक्के मी सामाजिक कार्य करतो आणि एकच टक्के आतापर्यंत राजकारण केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजची लोकसभेची उमेदवारी करताना मला हे शंभर टक्का माहिती आहे की मला काही प्रॉपर्टी करायची नाही आहे, मला काही मुलाबाळांना मोठं करायचं नाही आहे, मला काही मोठं नाव करायचं नाही आहे, परंतु सर्वसामान्य समाजाला न्याय कसा मिळेल आणि हा न्याय देण्याचं काम आत्ता जे राज्यकर्ते ते करत नाहीये, ही एक शोकांतिका आहे. ही ही कळकळ माझ्या एकट्याच्या मनातली नाही. जर तुम्ही बघितले सर्व आमच्या माझ्या बरोबर असले आमचे शेखर दादा असतील, कमलेश पगारजी असतील किंवा प्रवीणजी ठोके असतील किंवा नंदू सूर्यवंशी असतील किंवा आमचे जगदीश निकम असतील, यांच्यासारखे लाखो जे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत की त्यांच्या मनामध्ये हे शल्य आहे की सर्वसामान्यांना न्याय कधी मिळेल.
नाही, आपला मॅनिफेस्टो काय राहील?
मॅनिफेस्टोमध्ये सांगायचा मुद्दा तोच आहे की अद्यापर्यंत भाजपा गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी लोकसभेचे प्रतिनिधित्व करताय, त्याच्या अगोदर काँग्रेसचे होते. आता या ठिकाणी जर विचार केला, आजपर्यंतचा मी गेल्या मला ज्या जवळ राजकारण कळतंय त्या जवळ मी बघतोय, हे प्रत्येक इलेक्शन आले की ते इलेक्शन फक्त रस्ते, पाणी. जर अजून धुळे लोकसभा मतदारसंघाचा जर मोठा विषय बघितला, मला ज्या जवळ राजकारण कळायला लागलं की माझ्या वयाचे जे लोक असतील फक्त आणि फक्त मनमाड इंदोर रेल्वे याच्यावरच प्रत्येक राजकारण होतं आणि आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे हे कामं झाले नाही. आणि म्हणून मी हे कामं करेल असं अजिबात मतदारांना बोलणार नाही, परंतु माझा एकमेव उद्देश जर कोणता असेल तर माझा शेतकरी, माझ्या शेतकऱ्याचा स्वाभिमान जगला पाहिजे, माझा शेतकरी समाज जगला पाहिजे. कारण शेतकरी जगला तर देश जगेल, तर देश टिकेल. जर शेतकरी जगला नाही, आज परिस्थिती दहा वर्षापासून बीजेपीचं सरकार आहे. मी तुमच्या माध्यमातून तुम्हालाही विचारू शक-, विचारू इच्छितो की गेल्या दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये एवढा बदल झाला की माझ्या शेतकरी बांधवांच्या मालाला किंमत मिळत नाही. त्यांनी पिकवलेला, त्यांनी सोनं पिकवतात परंतु ते मातीप्रमाणे त्यांना विकावं लागतं. आणि याच्यामुळे आमच्या प्रत्येक गावामध्ये तुम्ही जाऊन बघा, आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाही आणि ते लग्न होत नाही याचा कुठलाही पार्टी, कुठलाही नेता याच्यावर काय तोडगा निघू शकतो, याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे याच्यावर अजिबात विचार केला जात नाही. आणि म्हणून जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, शेतकऱ्यांचा स्वाभिमान जिवंत राहणार नाही, तेवत राहणार नाही, तोपर्यंत ही लढाई अंतिम होणार नाही असं मला वाटतं. आणि म्हणून खरा म्हणजे मी मगाशी सांगितलं की मला या ठिकाणी फक्त शेतकऱ्यांसाठी, युवा वर्गाला जर समजा शेतकरी बघा, शेतकरी जगला, शेतकरी सोनं पिकवतो, पण त्यांच्या मुलाला, एका मुलाला नोकरी मिळाली, उद्योगधंदा मिळाला. मला सांगा ह्या सरकारने या दहा वर्षामध्ये किती उद्योगधंदे आणले हो? जर चांगला विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये किती उद्योगधंदे आले? एकही उद्योगधंदा या ठिकाणी आलेला नाहीये. आणि या सगळ्यांचा जर विचार केला आणि आजही जर तुम्ही बघितला तर बीजेपी असेल, काँग्रेस असेल, काँग्रेसची तर परंपरा आहे या धुळे लोकसभाला मला माहित नाही काय घरघर लागलेली आहे की या ठिकाणी काँग्रेस फक्त आणि फक्त आयात उमेदवार आणतं आणि त्या आयात उमेदवारांच्या पाठीमागेच समाजाला आणि मतदारांना राहायला सांगते. भाजपा फक्त आणि फक्त जातीयतेवर, जातीयते निर्माण करण्यावर किंवा जातीच्याच याच्या नावावर, रामाच्या नावावर लोकांना एकत्रित करायचं आणि मतदान घ्यायचं. आणि मला मी आता मी नाव घेणार नाही, परंतु किती गावांमध्ये आता जे खासदार आहेत किती गावांमध्ये त्यांनी भेटी दिलेली आहे, किती गावांपर्यंत ते पोहोचलेले आहेत, हा सगळा जर विचार केला तर जो अंधाधुंदी कारभार चालू आहे तो कारभार कुठेतरी थांबला पाहिजे. आता कालच त्यांनी जाहीर केलं कांदा निर्यात आयात, निर्यात आयात बंदी, निर्यात बंदी करणे, निर्यात चालू करणे, हा काय खेळ चालू आहे हे न पटण्याच्या पलीकडच्या मालाच्या बाबतीत का निर्यात बंदी होते? इथं जे व्यापारी आहेत त्यांचे पण माल तयार होतात, त्यांच्या मालावर का कधी बंदी करण्यात येत नाही?
त्यांच्या त्यांच्या मालाबद्दल तर विचार केला गेला पाहिजे नको. त्यांना आपल्याला सांगितलं जातं की आपल्याला तुम्हाला पटत परवडत असेल तर घ्या, नाही तर नका घेऊ. मग जर समजा व्यापाऱ्यांच्या मालाला जर बंदी येत नाही, व्यापाऱ्यांना जर निर्यात कधी बंदी केली जात नाही, तर मग शेतकऱ्यांच्या मालाला तरी का निर्यात बंदी करावी? हा एकमेव उद्देश आहे. आणि जर दोन पैसे शेतकऱ्यांना मिळाले तर शेतकरी जगेल, शेतकरी जगला तर देश जगेल. जर शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर इकडून काय करणार? आता पाण्याचा विषय, जल जल जलसंधारणाच्या बाबतीत किती मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो, करोडो नाही, माझ्या अब्जाधीश पैसे खर्च आतापर्यंत केले असतील. परंतु आजही तुम्ही जर भागात, आम्ही आता सिंदखेड्याहून येताना आलो तर बघितलं तर प्यायला आज आमच्या आमच्या आगारसारख्या गावांमध्ये सुद्धा प्यायला पाणी नाहीये, अशी परिस्थिती निर्माण झाली. मग हे याचा जाब तुम्ही आम्ही कधी विचारणार आहोत? आणि जाब विचारायचा असेल, मी सामाजिक कार्य करतो. सामाजिक कार्य करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जर सामाजिक कार्याला राजकारणाची जोड असेल, जर आपलं राजकारणामध्ये लोकसभेमध्ये आपलं नेतृत्व, आपलं आपलं म्हणणं मानणारा जर कोणी आपला माणूस असला तर शंभर टक्का त्याला न्याय आपल्याला देता येऊ शकतो. आणि म्हणून दुसऱ्याने तयारी करण्यापेक्षा मी आपल्या स्वतःपासून तयारी केली आणि हे लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी मी तयार झालो.
शेतकऱ्यांच्या प्रश्न अ, पुढे बघून तुम्ही आता निवडणूक लढता आहात, तर भविष्यात एखाद्या शेतकरी नेत्याकडे जो आहे त्यांच्याकडे जाणार का?
येस, नाही जाणार, कारण शेतकरी नेत्यांची पण तीच परिस्थिती आजपर्यंत झालेली. शेतकरी नेता तयार होतो शेतकऱ्यांच्या जीवावर. शेतकरी इतका भोळा आहे की तो त्याला असं वाटतं की हा माझं काम करणार आहे. तो शेतकरी नेता शेती शेतकऱ्यांच्या जीवावर मोठा होतो, नंतर तो कोणत्या पक्षाशी, कोणत्या पार्टीशी आणि कोणत्या नेत्याशी कधी बांधला जातो हेही कळायला तयार होतो. आणि म्हणून तसंही घडणार नाही. मी निवडणुकी आज निवडणूक लढतोय सगळ्यांच्या विचाराने. उद्या निवडणूक लढायची का नाही लढायची मला जोपर्यंत माझे सगळे शेतकरी बांधव, माझा सगळा मतदार बांधव सांगत नाही तोपर्यंत मी कधी माघार घेणार नाही. निवडणूक लढल्यानंतर, जिंकल्यानंतर देखील या ठिकाणी मी निमित्त मात्र उमेदवार आहे. आनंदसिंग ठोके नाव आहे, परंतु उमेदवार हे सगळे माझे, जे ज्यांना वाटतं की ह्या देशाची लोकशाही टिकली पाहिजे, ज्यांना वाटतं की माझा शेतकरी जगला पाहिजे, त्या सगळे उमेदवार आहेत असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्याच्यामुळे सगळे उमेदवार असताना जर मी निवडलो म्हणजे ते सगळे निवडले, त्याच्यामुळे त्यांचा विचार हा माझा विचार असेल.
आनंदजी ठोके साहेब उमेदवारी करतायत. हा विषय त्यांचा वैयक्तिक नसून या मालेगावच्या भागामध्ये जवळजवळ बारा लाख मतं या भागातून प्रत्येक लोकसभा निवडणुकीला आपल्याकडनं दिले जातात. परंतु एक उमेदवार सोडला किंवा एक खासदार सोडला तर या भागातून एकही उमेदवार खासदारकीला कुठल्याच पक्षाने दिला नाही. म्हणून भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, यांनी फक्त आयात उमेदवार आणायचे आणि आपल्यावर लादायचे. परंतु आपल्या भागाचा जर विकास करायचा असेल त्यासाठी आपल्या भागातलाच उमेदवार असला पाहिजे. आज आपण एकीकडे म्हणतो की सुभाष बाबांनी दहा वर्ष या मतदारसंघात काम केलं, परंतु माझ्या आयुष्यातला सगळ्यात निष्क्रिय खासदार जर असेल तर सुभाषजी भामरे आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की या मालेगाव तालुक्यात जवळजवळ दहा ते बारा लाख लोक या भागात, जसं सटाणा असेल, मालेगाव असेल, ग्रामीण भागातले असतील, एकही उद्योग या भागात आलेला नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आजपर्यंत सुभाष भामरे कुठल्याही प्रकारे एक शब्द बोलले नाही, म्हणून त्यांना आम्ही मुका खासदार असा मागं एक मेसेज टाकला होता. आणि ते आली गोष्ट फक्त जातीयवादी मुद्द्यावर बोलतात. आता ते म्हणतात की काही लोकांनी पाकिस्तानात जाऊन राहिलं पाहिजे. आता मी असं म्हणतो की सुभाष बाबांनी सुद्धा अफगाणिस्तानात जाऊन राहायला पाहिजे. म्हणजे जर देशामध्ये या जगाच्या पाठीवर ऐंशी टक्के कांदा जर निर्यात होत असेल तो भारताचा होत होता आणि त्याच्यातला सव्वीस टक्के कांदा हा अफगाणिस्तान आणि बांगलादेश घेत होता. परंतु भारतीय जनता पार्टीने अचानक निर्यात निर्यात बंदी केल्यामुळे तो जागतिक जो बाजारपेठेत सुद्धा जपान आणि अमेरिकेसारख्या लोकांनी सुद्धा तिथे तक्रार केली. म्हणजे एकीकडे तुम्हाला भारताचं नागरिकांचे, शेतकऱ्यांचे मतं चालतात, परंतु त्यांचा कांदा तुम्ही बाहेर जाऊ देत नाही. शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा महाराजांनी ज्यावेळेस इथल्या आपल्या काही निर्यात गोष्टी केल्या जात होता आणि आयात गोष्टींना जास्तीत जास्त कर लावायचे आणि आपला माल जास्तीत जास्त निर्यात कसा केला जाईल यासाठी सुद्धा शिवाजी महाराजांनी धोरण राबवले. परंतु भारतीय जनता पार्टीची आज जी वाटचाल आहे ही पूर्ण हुकुमशाहीच्या दिशेने चाललेली आहे. आज ही लोकसभा निवडणूक अचानक का घेण्यात आली? जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा नगरपालिकेच्या निवडणुका असतील, अचानक पुढे का ढकलल्या? म्हणजे संविधानाच्या याच्यानुसार ज्यावेळेस तुम्ही प्रशासन बसवतात कम से कम चार पाच महिन्यानंतर तुम्ही निवडणुका लावल्या गेल्या पाहिजे होत्या. म्हणजे याचाच अर्थ तुम्ही संविधान बदलण्याचा तुमचा प्रयत्न आहे आणि लोकशाही रद्द करून तुम्ही हुकुमशाही लावण्याच्या मागे आहात, हा सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनात पडलेला प्रश्न आहे. आणि सुभाष बाबांनी मालेगाव तालुक्यातला साधा पाण्याचा प्रश्न सुभाष बाबा सोडवू शकले नाही, परंतु फक्त भारतीय जनता पार्टीने एक उमेदवार लादून दिला आणि त्याला निवडून द्या, याच्या व्यतिरिक्त सुभाष बाबांकडे कुठलाही मुद्दा नाही किंवा कुठलंही पुढचं नियोजन नाही. फक्त जातीवाद पेटवायचा आणि आपण मतं मिळवायची, याच्या पलीकडे सुभाष बाबांकडे दुसरा कुठलाही मुद्दा नाही. आणि काँग्रेसचा जो उमेदवार दिला आहे शोभा बच्छाव, माझ्या मताने या मतदारसंघात त्यांना दोन टक्के सुद्धा लोक कोणी ओळखत नाही. म्हणजे या मालेगावने किती अन्याय सहन करायचा? म्हणजे आमचे बारा ते चौदा लाख मतं असून सुद्धा आमचा उमेदवार तुम्ही देत नाही आणि अचानक बाहेरून तुम्ही आयात उमेदवार करता, म्हणजे मालेगावमध्ये कोणी असं त्यांना टक्कर देणारा कोणी व्यक्तीच नाही का? म्हणून आम्ही ठरवलं की एक सामान्य कुटुंबातला व्यक्ती जर खासदार झाला तो दिल्लीमध्ये या मालेगावचा आवाज उठवू शकतो. मालेगाव तालुक्याचा विधानसभेचा विषय असेल, आजही विधानसभेत आपल्या मालेगाव तालुक्याचा आवाज उठत नाही, आजही आपल्या मालेगाव तालुक्याचा आवाज हा दिल्लीच्या संसद भवनात उठत नाही. पण एक सामान्य माणूस जर त्या संसद भवनात गेला तर नक्कीच आपल्या मालेगावचा आवाज उठेल आणि आपल्या मालेगाव तालुक्यात रोजगार आणि जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न शंभर टक्के आनंदजी ठोके करतील. म्हणून मालेगाव तालुक्यातील आणि या भागातील सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे, सगळे तुम्ही आपसातले मतभेद विसरून वाद विसरून आनंदजी ठोके साहेब यांच्या मागं तुम्ही उभं राहिलं पाहिजे. ही मालेगाव तालुक्यातल्या बारा लाख लोकांची, ज्या भागामध्ये जे बारा लाख लोक आहेत त्यांची अशी खदखद आहे की आम्हाला सुभाष भामरे तर नकोच नको, पण आम्हाला काँग्रेसही नको, म्हणून रोष व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना दुसरा रस्ता निवडण्यासाठी कोणीतरी पर्याय हवा होता आणि ते आनंदजी ठोके साहेब यांच्या रूपाने आज आपल्या मालेगाव तालुक्याला या भागाला नवीन उमेदवार मिळाला आहे. तर मालेगाव तालुक्यातील मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे, सटाणा भागातील जे लोक असतील त्यांना माझी नम्र विनंती आहे, कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका आणि आपलं मत किंवा येणाऱ्या काळाची निवडणूक लढली जाईल तर त्यांना तुम्ही आनंदजी ठोके साहेबांना सह सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी श्री प्रवीण आनंदसिंग ठोके राजपूत, अध्यक्ष नाशिक विभाग त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य तथा अध्यक्ष मालेगाव तालुका श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना. श्री आनंदसिंग ठोके साहेब धुळे लोकसभेत उमेदवारी करत आहेत. त्यांचे जवान आणि किसानाच्या प्रती जे भावना आहे, जे कार्य आहे, त्या कार्याला आमचा मानाचा मुजरा आणि त्या कार्याला आम्ही खूप त्यांना सलाम करतो आणि त्या कार्याला बघूनच आम्ही त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य व श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना मालेगाव तालुक्याच्या वतीने मी श्री आनंदसिंग ठोके राजपूत साहेबांना जाहीर पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री.आंनदसिंग पांडुरंग ठोके हे मंगळवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.